Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
यापूर्वी असं कधी घडलं नव्हतं काँग्रेसच्या बाबतीत. आता जे घडलंय याला केंद्र जबाबदार आहे की राज्यातलं काँग्रेसचं नेतृत्व जबाबदार आहे?
राज्य काँग्रेसनी तर 2 महिन्यापूर्वीच आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला लढायचं आहे. त्यांनीच मला तयार केलं होतं, महाराष्ट्राच्या नेत्यांनी तयार केला होता. एकाच महाराष्ट्राचे नेते आहे ज्यांच्यामध्ये किडा आहे, बोलायला येत नाही, आजूबाजूला कोणी नाही, आपला जिल्हा सांभाळू शकत नाही, असे एखाद नेते आहेत महाराष्ट्रामध्ये आणि काही बिचौली तयार झालेले आहेत पक्षामध्ये. म्हणून पक्षाच्या जे आमच्या शीर्ष नेतृत्व आहे त्याला जागृत करणं आमचा कर्तव्य आहे.
किसकी तरफ इशारा है ये आप?
आता इशारों इशारों में बात नहीं की जाती, बात स्पष्ट की जाती है.
हाँ, तो स्पष्ट सर, आप
पण हा इशारा मुंबईसाठी आहे की प्रदेशसाठी आहे?
हा?
प्रदेश काँग्रेससाठी.
प्रदेशसाठी आहे का मुंबई?
प्रदेश काँग्रेस कमिटीचे नेते श्री नानाभाऊ पटोले या राज्यामध्ये पक्षाला बळकट करण्यासाठी रात दिवस फिरत आहेत, काम करत आहेत. त्यांच्या नेतृत्व काँग्रेस पक्षाला मजबूत करत आहे.
इतर नेते कुठे खिळखिळे करण्याचा प्रयत्न करतायत का?
ते शोधा, मी पण शोधतोय तो कोण नेता आहे, असा कोण बिचौलिया आहे तो महाराष्ट्रामध्ये जो पक्षाला बाकीच्या पक्षाशी हात मिळवणी करून पक्षाला कमजोर करण्याचा प्रयत्न करतोय, असा कोण नेता आहे महाराष्ट्राचा, त्याचा मी पण शोध करतोय, तुम्ही पण शोध करा. तुम्हाला माहिती मिळाली तर मला सांगा.
तो मुंबईचा आहे की मुंबईचा आहे का मुंबई बाहेरचा आहे तो नेता कोण आहे?
महाराष्ट्राचा नेता आहे.
तुम्ही काल दोन पदांचा राजीनामा दिलेला आहे. काय नेमकी नाराजी आहे? पुन्हा काही तुमचं ग्रुप बोलणं आलंय का?
नाही, विषय असा आहे की काँग्रेस पक्षाची नेहमीची ही परंपरा राहिलेली आहे की प्रत्येक निवडणुकाचा विषय असो किंवा सत्यामध्ये भागीदारी देण्याचा विषय असो किंवा जिथे सत्ता आहे तिथे विकासाचा निर्णय घेण्याचा विषय असो, काँग्रेस पक्षाची नेहमीची ही भूमिका राहिलेली आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्व जाती जमाती समाजाला बराबरच्या प्रतिनिधित्व मिळाला पाहिजे. ही आमची काँग्रेस पक्षाची नेहमीची भूमिका राहिलेली आहे आणि आता सुद्धा आहे. तीच भूमिकावर पक्षाची नीती निर्माण झालेली आहे. परंतु दुर्दैव आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये सध्या Lok sabha निवडणुका चालू असताना 48 Lok sabha क्षेत्रामध्ये एकही अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार दिला नसल्यामुळे समाजामध्ये तीव्र नाराजगी उत्पन्न झालेली आहे. गेल्या 2 दिवसापासून माझ्याकडे विदर्भ असो, मराठवाडा असो, उत्तर महाराष्ट्र असो, पश्चिम महाराष्ट्र असो, मुंबईचे विविध संघटन असो, उत्तर भारतीय संघटन असो किंवा हिंदी भाषी संघटन असो आणि प्रमुख जे अल्पसंख्याक समाजाचे प्रमुख संघटन आहेत महाराष्ट्रातील, त्या सर्वांनी मला फोन करून रोष व्यक्त केलेला आहे. माझ्याशी लोक प्रश्न विचारतायत की अशी काय मजबुरी आहे काँग्रेस पक्षाची, तुम्ही काँग्रेसचे सिनियर लीडर आहात, महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष आहात, सिनियर लीडर आहात, तुम्ही बंगालला प्रचार करायला जात आहेत, गुजरातला जात आहेत, कर्नाटक तेलंगणाला प्रचारासाठी जात असतात, पक्षाला मत देण्यासाठी समाजाला विनंती करत असतात, पण महाराष्ट्रामध्ये एकही उमेदवार का दिला नाही, हा लोक प्रश्न मला विचारतायत. आणि मी सुद्धा त्या प्रश्नाशी आंशिक सहमत आहे की पक्षाची जी भूमिका आहे, जी नीती राहिलेली आहे नेहमी, हा या निवडणुकामध्ये का डावलण्यात आलेली आहे, का उमेदवारी देण्यात आलेली नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक Lok sabha क्षेत्र आहेत, मराठवाडामध्ये अनेक Lok sabha क्षेत्र आहेत जिथे 30 ते 35% अल्पसंख्याक समाजाचं तिथे हे आहे, उपस्थिती आहे. मराठवाडामध्ये आहे, विदर्भामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. मुंबईचे 6 ते 6 Lok sabha क्षेत्रामध्ये 25 ते 26% मतदान आहे. तर एकही Lok sabha क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाने किंवा महाविकास आघाडीनी एकही उमेदवार का दिला नाही, हा प्रश्न जो निर्माण होतोय, त्यामुळे मी सुद्धा निर्णय घेतला की पहिला टप्पा दुसऱ्या टप्प्यामध्ये पक्षासाठी मी अनेक ठिकाणी जाऊन आलेलो आहे, प्रचार केलेला आहे, परंतु तिसरा चौथा पाचव्या टप्प्यामध्ये जे स्टार प्रचारक आणि महाराष्ट्राची जे प्रचार समिती आहे त्यातून मी त्यागपत्र दिलेला आहे. आणि जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला मी अवगत केलेला आहे.
पण आता तुमचं नेमकं हे नाराजी असेल किंवा बंड कसं असणार आहे, म्हणजे प्रचार करणार नाही की पक्षातून काहीतरी भूमिका घेणार?
प्रश्न भंडाचा नाहीये. आमचा पक्ष लोकतांत्रिक पक्ष आहे. आमच्या पक्षामध्ये जर कुठे कोणी चुकत असेल तर त्याला त्याच्यासाठी पक्षाला सांगितला पाहिजे. म्हणून आम्ही जे महाराष्ट्राच्या लोकांची भावना आहे, समाजाची जी भावना आहे, त्या भावनाच्या अनुसरून मी हा निर्णय घेतलेला आहे.